आज आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी बसले आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण येथे एका हॉटेलमध्ये घुसलेल्या तिघांनी गोळीबार केला. ही घटना चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत रासे तालुका खेड येथील मराठा हॉटेलमध्ये सोमवार दिनांक 18 मार्च 2024 रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास घडली. हॉटेलचा मालक स्वप्नील उर्फ सोप्या संजय शिंदे, वयवर्ष 31, राहणार रासे तालुका खेड, हा यामध्ये जखमी झाला आहे. राहुल पवार, अजय गायकवाड आणि अन्य एक अनोळखी व्यक्ती अशा तिघांच्या विरोधात चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोळीबाराच्या या घटनेला mahalunge येथे काही दिवसांपूर्वी झालेल्या हत्येच्या घटनेची पार्श्वभूमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. रासे येथील गोळीबार प्रकरणी अजय गायकवाड याला चाकण पोलिसांनी अटक केली आहे. स्वप्नील शिंदे याचे चाकण शिक्रापूर रस्त्यावर रासे गावाच्या परिसरामध्ये हॉटेल आहे. स्वप्नील हॉटेलमध्ये असताना सोमवारी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास तिघे जण हॉटेलमध्ये आले. त्यांनी हॉटेलमध्ये 2 राऊंड फायर केले. यामध्ये स्वप्नील शिंदे यांच्या डोक्याला एक गोळी चाटून गेल्याने दुखापत झाली आहे. स्वप्नील शिंदे आणि आरोपी यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून सर्वजण तडीपारीच्या कारवाईतील आरोपी आहेत. रासे येथील गोळीबाराच्या घटनेची माहिती मिळताच चाकण पोलिसांसह गुन्हे शाखेची पथके घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळी पोलिसांना एक काडतूस मिळून आले. पोलिसांनी तातडीने तपास करत अजय गायकवाड याला अटक केली आहे. तर अन्य दोघांच्या शोधात पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यातील संशयित आरोपी राहुल पवार याचा लहान भाऊ रितेश पवार याचा 4 महिन्यांपूर्वी चाकण MIDC मध्ये महाळुंगा तालुका खेड येथे निर्घृण खून झाला आहे. या खुनातील आरोपींना स्वप्नील उर्फ सोप्या शिंदे याने मदत केली असल्याच्या संशयावरून हा गोळीबार झाला असल्याचे सांगण्यात येत आहे. चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड यांच्या मार्गदर्शनाखाली चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. पुणे ग्रामीणमधून चाकण, आळंदी आणि नव्याने निर्माण झालेल्या mahalunge पोलीस स्टेशनचा समावेश पिंपरी चिंचवड आयुक्तालयात झाल्यानंतर गुन्हेगारी आटोक्यात येईल अशी अपेक्षा होती. परंतु खेड तालुक्यातील चाकण, mahalunge व आळंदी आणि लगतची गावे व औद्योगिक भागातील गुन्हेगारीचे सत्र थांबताना दिसत नाही. मागील काही काळात गुन्हेगारी टोळक्यांनी पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. एक खुनाच्या बदल्यासाठी दुसरा खून, हल्ल्यांमध्ये पिस्तुलाचा खेळण्यासारखा होणारा वापर, गंभीर हाणामाऱ्या, खुलेआम विनयभंग व रोड रोमियांकडून महिला व मुलींना त्रास देण्याच्या घटनांनी शहरातील नागरिक असुरक्षित असल्याची भावना व्यक्त करत आहेत. अविनाश धनवे याचा गोळ्या झाडून तसेच कोयत्याने वार करून निर्घृणपणे इंदापूरमधील एका हॉटेलमध्ये खून करण्यात आला. त्या खून प्रकरणातील एका आरोपीला पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या युनिट 3 ने आळंदीमधून अटक केली आहे. राहुल संदीप चव्हाण असे आळंदीमधून अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. इंदापुरातील हॉटेल जगदंबा येथे अविनाश बाळू धनवे यांचा शनिवारी दिनांक 16 मार्च रोजी निर्घृणपणे खून झाला होता.
त्यावेळी इतर सोबतचे 3 मित्र हॉटेलमधून पळून गेले होते. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी आळंदीतील काहींना अटक केली होती. दरम्यान आरोपी राहुल चव्हाण हा पसार झाला होता. तो आळंदी येथे त्याच्या मैत्रिणीला भेटायला येणार असल्याची माहिती पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या युनिट 3ला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून राहुल चव्हाण याला अटक केली. त्याला इंदापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एका मेडिकल चालकाने शेजारी असलेल्या डॉक्टर महिलेला नफ्यातील 50% रक्कम मागितली. आपल्यामुळे डॉक्टरचा धंदा होत असल्याचे त्याचे म्हणणे होते. त्यावरून डॉक्टर महिलेसोबत वाद घालत डॉक्टर महिलेच्या पतीला सुद्धा मारहाण केली. तसेच डॉक्टर महिलेचा विनयभंग केला. ही घटना रात्री 8:30 वाजताच्या सुमारास खेड तालुक्यातील खराबवाडी येथे घडले. ईश्वर नाईक राहणार चाकण असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी डॉक्टर महिलेने mahalunge POLICE ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणाचा mahalunge POLICE अधिक तपास करत आहेत. शेंदुर्ली तालुका खेड येथील युवक धामणगाव बुद्रुक येथे चासकमान धरण पाणी साठ्यामध्ये पोहण्यासाठी गेला असता जलसाठ्याचे अंतर पार करत असताना त्याची दमछाक होऊन दुर्दैवी मृत्यू झाला. घटना सोमवारी दिनांक 8 मार्च रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. बुडाल्यानंतर त्याचा मृतदेह रात्री उशिरापर्यंत मिळाला नव्हता. नितीन दत्तात्रय खंडागळे वय वर्ष 32 असे बुडून मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. शेंदुर्ले येथील खंडागळे हा धामणगाव बुद्रुकच्या हद्दीत भीमा नदीत चासकमान धरणाच्या जलसाठ्यात मित्रांसोबत पोहण्यासाठी गेला होता. पोहत असताना नदीतील पाणी साठ्याचे अंतर पार करताना त्याची दमछाक झाल्याने तो पाण्यात बुडाला. माझा विरोध असतानाही पक्षश्रेष्ठींनी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षहितासाठी तालुक्यातील कार्यकर्त्यांसाठी आढळराव पाटील यांचे लोकसभेला काम करणार आहेत. यासाठी बुधवार दिनांक 20 मार्च 2024 रोजी तालुक्यातील निवडक कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी कार्यकर्ते आपली भूमिका स्पष्ट करतील असे आमदार Dilip Mohite पाटील यांनी सांगितले. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी सोमवार दिनांक 18 मार्च रोजी मुंबई येथे विशेष बैठक झाली. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, विलास लांडे, प्रदीप कंद आणि भोसरी शिरूर वगळता सर्व आमदार उपस्थित होते. यावेळी आढळराव पाटील यांच्या उमेदवारीबाबत चर्चा झाली. त्यानुसार आढळराव पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. मी माझ्या भूमिकेशी ठाम आहे, पण पक्षाच्या हितासाठी अजित पवार सांगतील ते काम करणार असल्याचे आमदार Dilip Mohite यांनी माध्यमांना सांगितले आहे. लोकसभेला खेड तालुका नेहमीच निर्णायक भूमिका घेतो, मात्र राजकीय निर्णय प्रक्रियेत वरिष्ठांकडून खेडवर कायमच दुर्लक्ष केले जाते असा आरोप आमदार Dilip Mohite पाटील यांनी करीत आपली नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे.
या पदाधिकारी मेळाव्यासाठी.
कोरेगाव ते किवळे रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम चालू आहे, मात्र त्यामध्ये गाड्या खचत आहेत. रस्त्याच्या कामाच्या 2 लेअर पूर्ण होऊन देखील रस्त्याची अशी अवस्था असल्याने नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. रस्त्याचे दर्जेदार काम करा, अन्यथा आंदोलन करून, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विनोद डावरे पाटील यांनी दिला आहे. खेड तालुक्याच्या पर्यटनाच्या व चाकण शहराच्या विकासाच्या दृष्टीने चाकणचे वैभव असलेले संग्रामदुर्ग किल्ल्याचे सुशोभीकरण व संवर्धनासाठी पुरेसा निधी उपलब्ध झाला आहे. पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालयाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव एकछत्र योजनेअंतर्गत संग्रामदुर्ग किल्ला मौजे चाकण तालुका खेड जिल्हा पुणे या स्मारकासाठी 2 कोटी 83 लाखांच्या रकमेच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर येथील तटबंदीची उभारणी करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. किल्ल्याच्या पश्चिमेकडील तटबंदीचे वरील बाजूचे काम सुरू करण्यात आले असून सदरच्या तटबंदीची खालील बाजूची भिंत देखील अत्यंत खिळखिळी झाल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे तटबंदीची उभारणी करताना खालील बाजूचे दगड पुन्हा नव्याने रचण्यात येणार की केवळ वरील बाजूची तटबंदी उभारण्यात येणार याकडे दुर्गप्रेमी नागरिकांचे लक्ष लागले आहे. येथे काही अधिकाऱ्यांनी तटबंदीच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या कामाची पाहणी केली, मात्र उभारण्यात आलेली तटबंदी मजबूत राहण्यासाठी खालील बाजूच्या तटबंदीच्या दगडांमध्ये नेमकी काय दुरुस्ती करायची याबाबत निर्णय झालेला नसल्याने सध्या हे काम थांबण्यात आल्याचे समजते आणि पुरातत्व विभागाकडून पुढील आदेश आल्यानंतर काम सुरू होणार असल्याचे समजते.
का डायरेक्ट त्याचे.
MAHARASHTRA राज्यातील सर्व POLICE पाटलांचे मानधनवाढीचा ऐतिहासिक निर्णय GR काढून घेण्यात आला. त्यानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे MAHARASHTRA राज्य गाव कामगार POLICE पाटील संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील यांच्या शिष्टमंडळासह सर्व POLICE पाटील यांच्या वतीने आज मुंबई मंत्रालय येथे जाऊन आभार व्यक्त करण्यात आले. चासकमान धरण परिसरातील साकुर्डी गावच्या परिसरात बिबटे कळपाने फिरत असल्याचे स्थानिक नागरिकांनी कळवले आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चासकमान धरण मार्गाने साकुर्डी गावासह डोंगर परिसरात 12 वाड्या वस्तींमध्ये बिबट्यांच्या या भरदिवसा मुक्त संचाराने भीतीचे वातावरण पसरले आहे. या परिसरातील चिखलगाव, औदर, देवोशी, वाशेरे आदी परिसरातील नागरिकांनी चिंता व्यक्त केली असून वन विभागाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
तबक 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 तो पळाला हेर केवढा अरे बघ ना. तो ते तिकडे एक मधी एक.
येतं एक.
हा तबक थांब थांब बघ फिरून तो गेला हेरवत. तो उभा राहिला बघ, निघाला बघ. तो आले मोठा आहे काय तो.
तो बघ गेला दगडाव बघ, दगडाव बसलाय बघ, पट्ट्यारी नाही रे. तो बघ उडाला वर. आणि तिथंच एक आहे कपारीत चढला वर, गेला वर, गेला वर, वर गेला पार. आणि त्याला ना वर आला तुमच्याकडं, गेला वर. तो बघ गेला मोर बघ गेला तिकडं, मोर आला तो तिकडे. तो बघ तो आला बघ, तिकडून आला बघ, आला बघ, दोघं बघ कसं खेळतात बघ, आलं मागं फिरून. ती नाही तर काय रे. तो एक कसा उभा राहिला बघ ना तिकडं, मोठा आहे तो. बघ काय इकडं आलं बघ, दोघं एका मागे.
खेडचे प्रांत अधिकारी जोगेंद्र कटारे यांच्यावर गुन्हा दाखल करावा व सेवेतून बडतर्फ करावे अशी मागणी भीमशक्ती संघटनेकडून करण्यात आली आहे.
भीमशक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी खेड प्रांत कार्यालयाच्या समोर आंदोलन सुरू केले आहे. भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष विजय डोळस आणि गोपाळ तंतरपाळे यांनी या आंदोलनाच्या बाबत काय सांगितलंय पाहूयात.
आज राजगुरुनगर प्रांत कार्यालय या कार्यालयासमोर आमच्या भीमशक्ती संघटनेचे सरचिटणीस, MAHARASHTRA प्रदेश सरचिटणीस सन्माननीय गोपाळरावजी तंतरपाळे आज आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी बसले आहेत. आम्ही भीमशक्ती संघटनेच्या सोबत आमचे राजगुरुनगर शहराचे माजी नगरसेवक शंकररावजी राक्षे, संजयजी जाधव, देवरोडचे सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते संतोषजी चौगुले साहेब, त्याचप्रमाणे धनंजयजी देवरकर, आकाशी डोळस, मातंग एकता आंदोलनाचे तालुक्याचे अध्यक्ष भाऊसाहेब वायदंडे आणि उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करायला.
मी श्री गोपाल यशवंतराव तंतरपाळे, सरचिटणीस भीमशक्ती MAHARASHTRA प्रदेश व विद्यमान नगरसेवक, सभापती छावणी परिषद देहूरोड पुणे, रक्षा मंत्रालय, भारत सरकार.
माझे मुख्य नेतृत्वाखाली आणि आयुष्यमान विजयराव डोळस यांच्या प्रमुख उपस्थितीत, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ India, त्याचप्रमाणे मातंग समाज आणि इतर सर्व सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक नेते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन मोर्चा तूर्त स्थगित करून या ठिकाणी हा बैठा सत्याग्रह आता सुरू केलेला आहे. या ठिकाणी मेन म्हणजे मुख्य कारण असं आहे की या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी श्री जोगेंद्र कट्यारे सर हे प्रचंड भ्रष्टाचारी आणि जातीवादी आहेत. त्यांचं ज्वलंत उदाहरण म्हणजे शिरूर येथील संपत दादाभाऊ मल्लाव या गरीब वाहन चालकावर त्यांनी मोठी कार्यवाही केलेली आहे. लाचेची 2 लाख लाचेची मागणी केलेली आहे आणि त्यांना त्यांच्या दालनातून जातीवर शिव्या देऊन त्यांनी हाकलून लावलेलं आहे. त्यांच्या समवेत मी स्वतः होतो, मला सुद्धा जातीवर शिव्या दिलेल्या आहेत. म्हणून त्यांच्यावरती जातीवादी प्रतिबंधात्मक कायदा ॲट्रॉसिटी ॲक्ट कलमान्वये गुन्हा दाखल करावा. संपत दादाभाऊ मल्लाव यांच्यावर जाचक 2,41,887 रुपये लावलेला दंड माफ करून त्यांचं 15 महिन्यापासून जप्त असलेलं आळंदी पोलीस स्टेशनच्या आवारातलं वाहन हायवा गाडी ही त्यांना विना अट जैसे ते परत पूर्ववत परत द्यावी. आणि सुरेश स्वप्नील जाधव या गरीब कार्यकर्त्याच्या मयत आईची वडिलोपार्जित माहेरकलची आळंदी देवाची येथील शेतजमीन भूसंपादित झालेली आहे रस्त्यासाठी, त्याचा मोबदला त्या स्वप्नील सुरेश जाधव या युवकाला मिळावा. या मागणीस्तव मी व माझे सर्व सहकारी आणि या खेड राजगुरुनगर परिसरातील पंचक्रोशीतील तमाम सर्व पक्षीय नेते या ठिकाणी आम्ही बेमुदत बैठा सत्याग्रह हा ठेवलेला आहे.
स्वामी विवेकानंदाच्या शिकागो येथील आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेतील भाषणाला 131 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीने व हार्टफुलनेस इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आध्यात्मिक परिषद हैदराबाद येथे आयोजित केली होती. 14 मार्च ते 17 या दरम्यान भरलेल्या या जागतिक आध्यात्मिक संमेलनामध्ये वेगवेगळ्या धर्माचे, पंथाचे तसेच आध्यात्मिक संस्थांचे जगभरातील 40,000 साधक आणि त्यांचे 350 प्रतिनिधी आले होते. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवसाच्या सत्राचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जी मुख्य भाषणे झाली त्यात श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे ट्रस्टी योगी निरंजन नाथ यांनी भाषण केले. जिल्हा परिषद प्राथमिक शिरोली शाळेचे 2 विद्यार्थ्यांनी ऑल India सैनिकी स्कूल परीक्षेत घेतले उत्तुंग यश संपादन केले आहे. ऑल India सैनिकी स्कूल परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा व नवोदय परीक्षा या परीक्षापेक्षाही ही अवघड मानली जाते.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.